नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. या सगळ्यांनी जेवण कराय.
पाऊस झालेला आहे.
चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि दावा मटकीचं कालवण.
हम्म नाही, शाबूस तांदूळ खिचडी आहे बघा. इकडे दही, इकडे खिचडी. हा खिचडी केव्हा घेतली तुम्ही माझी? <laughs> ह्यांनी खिचडी चोरून घेतली माझी.
मसाला खायला काय?
आणि झालं भाऊ, ही खावा की खिचडी खिचडी. बघा आमचे पांडुभाऊ कशात खात्यात, पातील
ते वय दिली दाखवताय पातीलं.
पातील खात्यात. तुम्ही म्हणता मटण आहे का, तर मटण नाही. दाखव का प्रतीक्षा काय आहे.
बिर्याणी.
हा आज चतुर्थीचा आम्ही नाही खात काय. हे बटाटा आहे असं बघा. इथं आमच्या आत्या जेवतात, आम्ही सगळे जेवतोय. दुपारच्या सुट्टी झाली या.
दाखव मला.
हवा आलाय का काय मला बघू दे काय.
तनू पाणी काढ, ती टाका वा, ती केंड वाता ती पलीकडली. ते झालं का पाणी वतलंय का? पाणी वत की बाई दादा. तनूला लाव जरा, तनू तनू ती धर. ए बाळा, ए हिरो, ए तनू, तनू पाणी आलंय का? पाणी वतू की बाया तिथं निघलाय का? पाणी आलंय का? पाणी
काय पाणीच नाही.
आलंच नाही का? येर काढा मग.
पाणीच नाही रे.
तनू बाळ किती काम केलंय आता आल्यापासून? हाय र,
असा कॅरेट
पाच सहा केंड काय केली?
कॅरेट.
कॅरेट <laughs> केंड म्हणला का? हा केंड. पुण्याहून आलाय ही, असं तुम्हाला वाटतं का पुण्याहून आलाय आमचा तनू? खेळून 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 बघा कपडे कसले केले, कपडे मळावले. बाळा तुला इकडे आल्या लय छान एन्जॉय वाटतो ना?
आणते असं म्हणलं आपण लवकर धर ये.
हा एन्जॉय ना, खूप एन्जॉय करतो ना? किती?
लय म्हणजे लय नसतं.
आणि तिकडे असल्यावर एन्जॉय असतो का? मग काय करतो घरी? अभ्यास, ट्युशन तेवढंच ना?
हा तेवढंच असतं.
बाहेर नाहीत का खेळायला जात तुम्ही?
जातो की.
जातो का मग?
हा पण पाच वाजता जातो.
पाच वाजता होय.
हा.
आलं बाळा, आलं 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 अरे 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 त्याच्या अंगावर कुठं? टाका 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 टाका, टाक तनू, टाक तनू, टाक. ए केंड, हा टाक टोप ना, टाक टाक. हा इकडे, इकडच्या गाडीत, इकडच्या गाडीत, इकडच्या दोन्ही नी, दोन्ही नी नी. हा काय करू? हा हा कॉम्प्रेसर चालू कर. पाणी कुठनं आलंय बघा ही.
हा सगळं धुवून काढते शेण, शेण हे धुवून काढा सगळं. टक तिथं प्रे बघा कसं काय आलंय शेण.
तेच मला कळा नाही.
ती प्रेशर प्रेशर चालू करा, प्रेशर चालू करा. चला सगळं चकाचक करा. मावशीच्या घरी आलाय आणि तनू काम करू लागाय मावशीला. हा पिस्टन चालू करायचा, दोन नंबरचं बटन दोन. थांब थांब लगेच नको, थांब. अरे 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 अरे
टू नंबर.
हा ओके. थांब. पाणी आहे का बाळा त्यात? पाणी आहे का? पलीकडनं मार, पलीकडनं म्हणजे अलीकडे येईन. तिकडून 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 मार. हा म्हणजे सगळं इकडं ह्यात घालायचं पाणी. मार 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 मार. चकाचक काढायचं सगळं पाण्यातलं. ती इड तिडा काढ रे तनु, ते पाईप काढ बाजूला, इकडे घे खाली ती पलीकड. थांब थांब. अरे अरे काय होतंय रे ह्याला? यश हा गुतलंय का काय? ती साईडला घ्या पाईप सगळा, साईडला घ्या मोटर, साईडला घ्या. चला सगळं बघा आमची पोरं पण काम करतात किती. आमचं तनुबा, शिवम, यश मामाच्या घरनं सुट्टीला सुट्टी खाऊन आल्यात आता इकडं काम करायला. आता तरी मधुरा नाही आली. मधुरा कुठं आहे? होय रे तनू, मधुराला का नाही आणलं? मधुराला
आता मधुरा बोलली की नाही यायचं मला.
किती दिवस
काय कर बंद मम्मी.
करू का? ती सगळं चकाचक करा. ए करंट बिरंट येईन. गुंडळून ठेवा ती मोटारी एका साईडला बास.
पाऊस पाऊस कसं काय येतोय? काय माहिती.
मोटरी गुंडळून ठेवा. चला सगळे नको उडू. चला जेवायचं आता. पनीरसाठी दूध येतं, ताजं दूध असतं. मग दूध असं गार करून ठेवावं लागतंय. बघा.
हा, धिंगाणा घालू नका. केलाय का बंद?
हे गुंडाळलं.